गेल्या काही दिवसांपूर्वी ऑस्ट्रेलियात अँटी इमिग्रेशन रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत हजारो ऑस्ट्रेलियन नागरिक रस्त्यावर उतरले होते. मार्च फॉर ऑस्ट्रेलिया या बॅनरखाली काढण्यात आलेल्या या रॅलीत भारतीय वंशाच्या रहिवाशांना सर्वाधिक टार्गेट करण्यात आलं. भारतीयांच्या वाढत्या संख्येमुळे ऑस्ट्रेलियन नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं रॅलीतल्या या लोकांचं म्हणणं होतं. ऑस्ट्रेलियन सरकारनं इमिग्रेशन धोरण रद्द करण्याची मागणी या आंदोलकांनी केली होती. आता फक्त ऑस्ट्रेलियाच नाही तर जगभरातल्या अनेक देशांमध्ये भारतीयांना देशातून हद्दपार करण्याची मागणी होते. अमेरिकेसारख्या देशातून दररोज अनेक भारतीयांना देशातून बाहेर काढण्यात येत असल्याच्या बातम्या येत असतात. याचबरोबर Canada, Ireland, युके या देशांमध्ये सुद्धा भारतीयांच्या विरोधात तिथल्या नागरिकांमध्ये मोठी नाराजी असल्याचं दिसून येत आहे. काही देशांमध्ये भारतीयांवर हल्ले होण्याच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. असं का होतंय? जगभरातल्या देशांमधून भारतीयांना बाहेर हाकलून का दिलं जातंय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सध्या कोणकोणत्या देशात भारतीयांविरोधात हालचाली सुरू आहेत ते बघूयात. सध्या अमेरिकेतून भारतीयांना मोठ्या प्रमाणावर बाहेर काढण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेतून सतराशे ते अठराशे भारतीयांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. गेल्या महिन्यात परराष्ट्र मंत्रालयानं दिलेल्या एका डेटानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून एकूण सतराशे तीन भारतीयांना अमेरिकेतून हद्दपार करण्यात आले. यामध्ये एकूण पंधराशे बासष्ट पुरुष आणि एकशे एक्केचाळीस महिलांचा समावेश होता. त्यातही प्रामुख्यानं पंजाब, हरियाणा आणि गुजरात या राज्यांमधून तिथं गेलेल्यांना अमेरिकेतून हद्दपार करण्यात आले. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार दोन हजार पंचवीसच्या आधी दिवसाला तीन भारतीयांना अमेरिकेतून हद्दपार केलं जात होतं, पण दोन हजार पंचवीसमध्ये हाच आकडा दर दिवशी आठ इतका झाल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये पंजाब, हरियाणा, गुजरात, उत्तर प्रदेश आणि गोवा या पाच राज्यातील भारतीयांचं प्रमाण नव्वद टक्के होतं. ट्रम्प यांनी कडक केलेल्या इमिग्रेशन धोरणामुळे भारतीयांना हद्दपार करण्याच्या घटना वाढल्यात. अमेरिकन व्हिसाधारकांनी तिथले कायदे आणि इमिग्रेशन नियम पाळणं गरजेचं आहे, अन्यथा व्हिसा रद्द केले जातील असा इशारा ट्रम्प प्रशासनाकडून काही महिन्यांआधी देण्यात आला होता. अनेक भारतीय बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहत असल्याचं समोर आल्यानं ट्रम्प प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला होता. काही भारतीयांनी डंकी रूटसारख्या अवैध माध्यमातून अमेरिकेत प्रवेश केला आहे. तसंच काही लोक व्हिसाची मुदत संपलेली असताना सुद्धा बेकायदेशीरपणे जंप करून अमेरिकेत राहत आहेत. अशा भारतीयांविरोधात अमेरिकन प्रशासनानं कडक पावली उचलली आहेत. त्यामुळेच अमेरिकेतून भारतीयांना हद्दपार करण्याची संख्या वाढली आहे. भारतीय विद्यार्थ्यांना सुद्धा उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील स्टुडंट व्हिसा मिळण्यात अनेक अडचणी येत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. अमेरिकेतील प्रमुख विद्यापीठांमध्ये इस्रायल हमास संघर्षावरून झालेल्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनानंतर यू एस स्टेट डिपार्टमेंटने परदेशी विद्यार्थ्यांसाठी व्हिसाचे नियम कठोर केले होते.
ट्रम्प प्रशासनाने सहा हजारपेक्षा विद्यार्थ्यांचे व्हिसा रद्द केलेत, ज्यामध्ये इस्रायल विरोधी निदर्शनांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. अमेरिकेत भारतीय वंशाचे शीख ट्रक ड्रायव्हर मोठ्या प्रमाणात काम करतात. काही माध्यमांनी दिलेल्या आकड्यांनुसार अमेरिकेत तब्बल दीड लाख शीख ट्रक ड्रायव्हर काम करतात. पण गेल्या महिन्यात हरजिंदर सिंग नावाच्या एका ट्रक ड्रायव्हरनं चुकीच्या पद्धतीनं वाहन चालवल्यामुळे फ्लोरिडा इथं तीन नागरिकांचा मृत्यू झाला होता. हरजिंदर अवैध पद्धतीनं अमेरिकेत घुसला होता, तरीही त्याला चुकीच्या पद्धतीनं लायसन्स मिळालं. त्याला रस्त्यावरील साईन बोर्डचा अर्थही कळत नव्हते असा आरोप त्याच्यावर करण्यात आला होता. त्यामुळे त्याला पंचेचाळीस वर्षांची शिक्षा होण्याची शक्यता आहे. यानंतर अमेरिकेत भारतीय ट्रक ड्रायव्हर्सच्या विरोधात रोष निर्माण झाला. अमेरिकन सरकारने लगेचच विदेशी ट्रक ड्रायव्हर्सचे वर्क विजा थांबवले. एकंदरीतच अशा सगळ्या कारणांमुळे अमेरिकेतून भारतीयांना हाकलून देण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचं सांगितलं जातंय. यानंतर आता ऑस्ट्रेलियाचा विचार केला तर एकतीस ऑगस्टला ऑस्ट्रेलियात मार्च फॉर ऑस्ट्रेलिया he rally काढण्यात आली होती. ऑस्ट्रेलियन सरकारच्या इमिग्रेशन धोरणाविरोधात हा मोर्चा होता. पण या मोर्चात भारतीय स्थलांतरितांना मोठ्या प्रमाणावर लक्ष्य करण्यात आलं होतं. गेल्या पाच वर्षात ऑस्ट्रेलियात भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं या आंदोलकांचं म्हणणं आहे. एकोणीसशे पंचवीस पासून जितके ग्रीक आणि इटालियन नागरिक ऑस्ट्रेलियात आले आहेत त्यापेक्षा जास्त भारतीय दोन हजार वीस पासून ऑस्ट्रेलियात स्थलांतरित झाल्याचं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. ऑस्ट्रेलियन सरकारच्या आकडेवारीनुसार जून दोन हजार तेवीस पर्यंत एकूण आठ लाख पंचेचाळीस हजार आठशे भारतीय वंशाचे लोक ऑस्ट्रेलियात राहत आहेत. ऑस्ट्रेलियातील परदेशी नागरिकांमध्ये भारतीयांचा आकडा युके नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. सध्या ऑस्ट्रेलियाच्या एकूण लोकसंख्येच्या तीन पॉईंट दोन टक्के लोक भारतीय आहेत. सरकारनं इमिग्रेशन धोरण शिथिल केल्यामुळे हे होत आहे. वाढत्या भारतीयांच्या या संख्येमुळे ऑस्ट्रेलियातील संसाधनावर मोठा ताण येत असल्याचा आरोप ऑस्ट्रेलियन नागरिकांनी केलाय. या वाढत्या लोकसंख्येमुळे ऑस्ट्रेलियन नागरिकांच्या मुलांना आपल्याच देशात शिक्षण आणि नोकरीच्या चांगल्या संधी मिळत नाहीत. तसंच वैद्यकीय सुविधांपासून राहायच्या घराची समस्याही गंभीर होत चालल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यामुळेच या अँटी इमिग्रेशन रॅलीत हजारो ऑस्ट्रेलियन नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते. याआधीही ऑस्ट्रेलियात अनेक भारतीयांची हत्या झाल्याच्या घटनाही घडल्यात. त्यामुळे ऑस्ट्रेलियन नागरिकांचा भारतीयांवर जास्त रोष असल्याचं दिसतं. पण ऑस्ट्रेलियन सरकारनं मात्र या आंदोलनाचा निषेध केला असून ही आंदोलनं द्वेष पसरवणाऱ्या निओ नाझी गटांकडून होत असल्याचं सांगितलंय. आयर्लंडमध्येही भारतीयांविरोधातले तिथले नागरिक हिंसक झाल्याचं दिसून येत आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे अल्पवयीन युवकांकडून आयर्लंडमधल्या भारतीयांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ झाली. जुलै महिन्यात चौदा ते अठरा वयोगटातील काही अल्पवयीन मुलांनी भारतीय वंशाच्या उद्योजकावर हल्ला करून त्याला मारहाण केली होती. तर गेल्या महिन्यात एका सहा वर्षांच्या भारतीय मुलीवर सात ते आठ आयरिश अल्पवयीन मुलांनी क्रूरपणे हल्ला केला. go back to india असं म्हणत त्यांनी हा हल्ला केला होता. ही सगळी मुलं बारा ते चौदा वयोगटातील असल्याचं सांगण्यात आलं होतं. या सगळ्या हल्ल्यांमुळं आयर्लंडमधील भारतीयांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या हल्ल्यामुळं अनेक भारतीयांनी भीतीपोटी पुन्हा भारतात येण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. काही भारतीयांनी या विरोधात तिथे आंदोलनं सुद्धा केली होती. सध्या आयर्लंडमध्ये सुमारे ऐंशी हजार भारतीय नागरिक राहतात. गेल्या दहा वर्षात आयर्लंडमध्ये जाणाऱ्या भारतीयांचं प्रमाण हे तीनशे टक्क्यांनी वाढल्याचं काही रिपोर्ट सांगतात.
आयर्लंडच्या नर्सिंग आणि मिडवायफरी बोर्डच्या दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार आयर्लंडमधल्या सतरा टक्के नर्स या भारतीय वंशाच्या आहेत. आयर्लंडमध्ये शिक्षण घेणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांपैकी तेरा पॉईंट एक टक्के भारतीय विद्यार्थी असून नऊ हजार भारतीय विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात. पण याचवेळी आयरिश लोकांवर मात्र आपला देश सोडून जाण्याची वेळ आली आहे. सातत्यानं वाढत जाणाऱ्या लोकसंख्येमुळं तिथे जीवनावश्यक खर्च मोठ्या प्रमाणावर वाढलाय. भारतीयांच्या वाढत्या संख्येमुळं आपल्याला आपल्याच देशातून निर्वासित व्हायची वेळ येत असल्यामुळं तिथल्या जनतेत भारतीयांविरोधात राग आहे. वाढत्या दबावामुळं आयर्लंड सरकारने भारतीयांविरोधातली कारवाई कठोर केली आहे. आयर्लंडमधून बेकायदेशीररित्या राहणाऱ्या भारतीयांना हद्दपार करण्याच्या संख्येत वाढ होत असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या गोष्टी बघता जगभरातल्या काही देशांमध्ये सध्या भारतीयांना हद्दपार करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.